नमस्कार मंडळी, आपण सगळ्या आजारांवरती आज औषधी अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी जवस घेतलेले आहेत. एक वाटी म्हणजे साधारण एक 100 ग्रॅम जवस असतील हे. जवस आपल्याला इथे अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचेत. जवस लहान असतात साईजने, त्याच्यामुळे हे लगेच करपतात. मोठ्या गॅसवर भाजले तर ह्याची चव बिघडते, त्याच्यामुळे अगदी लहान गॅस ठेवायचा आहे आणि सतत हलवत आपल्याला हे जवस भाजून घ्यायचेत. आयुर्वेदिक दृष्टीने जवस हे खूप फायदेशीर आहेत आपल्या आरोग्यासाठी आणि मुख्य म्हणजे ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे, डायबिटीज आहे किंवा ज्यांना आयर्न कमतरता आहे त्यांच्यासाठी तर हे जवस अतिशय उपयुक्त आहे. B12 deficiency असेल तरीसुद्धा जवस आवर्जून खाल्ले जातात. आणि मुख्य म्हणजे शाकाहारी लोकांसाठी ओमेगा 3 फॅटी ॲसिड जवसातनं जास्त प्रमाणात मिळते, कारण ते नॉनव्हेज वगैरे जे खात नाही ना त्यांच्यासाठी तर जवस अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळे अतिशय बहुगुणी असा हा जवस आहे. जवस इथे मी अगदी स्लो गॅसवरती एक 2-3 मिनटं होऊन गेलेली आहेत, मी भाजून घेते. जोपर्यंत हे असे तडतड तडतड उडायला लागतात जवस, तोपर्यंत खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचेत. जवस आता चांगले फुललेत आणि उडायला लागलेले आहेत. गॅस इथे मी बंद केलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. जवस पूर्णपणे आपले भाजून झालेले आहेत. एका ताटलीमध्ये घालायचे आणि हे थंड करून घ्यायचेत आपल्याला पहिल्यांदा. असे मी जरा पसरून घेते. त्यानंतर मी पुन्हा कढई गॅसवर गरम करत ठेवली. त्याच्यामध्ये एक 2 चमचे होईल एवढे धणे घातलेत, 2 चमचे मी इथे जिरे घातलेत. धणे आणि जिरेसुद्धा आपल्याला स्लो गॅसवरती खमंग असा वास येईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. सतत हलवत राहायचे. एखाद मिनिटभरच धणे आणि जिरे भाजायला पुरेसे होतात, कारण हे लगेच भाजले जातात. आपले इथे मस्त धणे जिरे भाजून झालेले आहेत. मी त्या जवसावरतीच इथे घालून घेते. त्याचबरोबर इथे मी एक पाववाटी तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. मुख्यतः स्त्रियांसाठी तर तीळ अतिशय उपयुक्त आहे. हार्मोन्स बॅलन्स होतो या तिळामुळे. तीळ जरी उष्ण प्रवृत्तीचे असेल तरीसुद्धा ते थोड्या प्रमाणात जर खाल्ले गेले तर आपल्याला त्याच्यातनं खूप उपयुक्त असा बेनिफिट मिळतो. त्यामुळे तीळ आवर्जून तुम्ही ह्याच्यामध्ये वापरा. तीळसुद्धा असे चटचट उडायला लागलेले आहेत. मस्त खमंग भाजून घेतलेत, जवसावरतीच घालून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे आणि हलकंसं सोनेरी होईपर्यंत भाजायचं आहे. इथे आपण जवसाची खमंग चटणी करतोय, त्याच्यामुळे चटणी जर बरेच दिवस आपल्याला महिनाभर ठेवायची असेल तर खोबरं व्यवस्थित भाजून घ्यावं लागतं, नाहीतर त्याचा खवट असा वास यायला लागतो. म्हणून अगदी सोनेरी होईपर्यंत खोबरं इथं चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथं भाजून झालेलं आहे. आपण आता एका ताटलीमध्ये काढून घेऊया.
त्याचबरोबर पुन्हा गॅसवरती मी कढई गरम करून घेतली. त्याच्यामध्ये एक मोठ्या वाटी मी इथे कढीपत्त्याची पानं घेतलीत. ही मी जराशी सुकलेली पानं घेतलीत, ओली घेतलेली नाही आहेत पानं. अशी सुकलेली पानं घेतल्यामुळे ती लवकर भाजली जातात. मुख्य म्हणजे कढीपत्ता तर अतिशय उपयुक्त आहे केस वाढीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी तर कढीपत्ता स्त्रियांनी आवर्जून दररोज खाल्लाच पाहिजे. कढीपत्त्याची चटणी कशी करायची त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की तो वॉच करा. अनेक आजारांवरती सुद्धा कढीपत्ता खूप उपयुक्त आहे. इथे तेल मी घातलेलं नाही. जर तुमचे ओले कढीपत्त्याची पानं असेल तर थोडंसं तेल घालून तुम्ही भाजू शकता. पण जर ही चटणी अगदी खूप दिवस ठेवण्यासाठी करणार असेल ना तर कढीपत्ता असा कोरडा सुकलेला घ्या. त्यामध्येच मी एक 20 ते 25 मी इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि लसूणसुद्धा याच्यामध्येच कढीपत्त्याबरोबर मी भाजून घेते आहे. त्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये पण काही जर ओलसरपणा असेल लसणामध्ये तो जरा कमी होतो आणि आपली चटणी आहे की नाही ती बरेच दिवस टिकते. तुम्ही जर थेंबभर तेल घालून कढीपत्ता भाजला तर कढीपत्ता लवकर कुरकुरीत होतो, पण कालांतराने चटणी बरेच दिवस ठेवणार असाल तर तेलाचा त्या चटणीला वास यायला लागतो, म्हणून असा कोरडाच तुम्ही भाजून घ्या. इथे कढीपत्ता व्यवस्थित भाजून झाला आहे, अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. हातावर असा चोळून चुरगळून बघितला ना तर पटकन त्याची बारीक पावडर झाली, म्हणजे कढीपत्ता व्यवस्थित भाजला गेला आहे. आणि आपला इथे लसूणसुद्धा याच्याबरोबर भाजला गेला, त्याच्यामुळे लसणाला पण असा मस्त स्मोकी असा वास येतो छानपैकी. एका ताटलीमध्ये सगळे जिन्नस काढून घेतलेले आहेत. जिथे आपण खोबरं भाजून घेतले त्या ताटलीमध्येच मी कढीपत्ता आणि लसूण काढलेला आहे. आता हे सगळे जिन्नस थंड करून घेतलेले आहेत अगोदर. सगळ्यात अगोदर इथे कढीपत्ता, लसूण आणि जे सुकं खोबरं आहे ते मी एक मिक्सरच्या जारमध्ये घालणार आहे. हे जिन्नस सगळे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं फिरवायचे आहेत. जर तुम्ही थोडेसे गरम असताना जर फिरवले ना त्याला पाणी सुटतं आणि ते खाली मिक्सरच्या ब्लेडला जे असतं ना तिथं चिकटून बसतं. त्याच्यामुळे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि नंतर हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात अगोदर कढीपत्ता, लसूण आणि सुकं खोबरं मिक्सरमधनं ग्राइंड करून घेते आहे. आता हे मिक्सरमधनं व्यवस्थित ग्राइंड करून झालेलं आहे. त्यामध्येच आता आपण इथे जवस, तीळ भाजलेले आणि धणे जिरे जे भाजलेले जिन्नस आहेत ते पण पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्येच मिक्स करायचे आहेत, म्हणजे की नाही हे सगळं एकत्र चांगलं ग्राइंड होतं. जवसाबरोबर लसूण आणि कढीपत्ता तुम्ही फिरवू नका, नाहीतर मग जवस बारीक होत नाही. एकतर लसूण कढीपत्ता अगोदर फिरवून घ्या आणि त्याच्यानंतर जवस फिरवून घ्या, किंवा जवस फिरवून झाल्यानंतर लसूण कढीपत्ता फिरवा. जवसही बारीक करून झालेले आहेत. त्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे.
एक छोटा चमचा याच्यात साखर घातलेली आहे. 2 मोठे चमचे याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण नाहीतर तिखट वरच्यावरच राहतं. आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्सरमधनं ग्राइंड करायचं आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे आपण जे तिखट, मीठ आणि साखर जी घातलेली ती पूर्णपणे या चटणीला व्यवस्थित लागते आणि अतिशय व्यवस्थित अशी ही बारीक चटणी तयार होते. तुम्ही बघू शकता जवस मेन म्हणजे याच्यामध्ये अगदी व्यवस्थित बारीक दळले जातात. आता ही आपली मस्त खमंग आणि अतिशय बहुगुणी पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे. तोंडी लावण्याचा प्रकार आहे. तुम्ही दररोज जेवणामध्ये एक चमचा घेऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, तुपाबरोबर पोळीबरोबर लावू शकता किंवा ब्रेडवरतीही स्प्रेड करून तुपाबरोबर लावू शकता. छान लागते, भाकरीबरोबर खाऊ शकता. मुलांना तूप आणि जवसाच्या चटणीचा रोल करून तुम्ही डब्यामध्ये टिफिनला देऊ शकता. पटकन तयार होते. तुम्ही याला detox chutney म्हणू शकता, कारण आपण याच्यात तेलाचा कुठेही वापर केलेला नाही आहे. वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. महिनाभर करून ठेवू शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही घालून ठेवली तर एक महिना ही चटणी व्यवस्थित टिकते. आणि मुख्य म्हणजे तोंडी लावण्याचा प्रकार असल्यामुळे जेवणात दररोज एक चमचा चटणी ही तुम्ही घेतली दह्याबरोबर, तुपाबरोबर तरीही चालू शकतो. रेसिपी आवडली तर यूट्यूबवरती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा.